अकोला एसटी विभागाने 26 जानेवारीचा उल्लेख स्वातंत्र्य दिन असा करून गोंधळ घातला आहे. शासकीय आदेशातील या चुकीमुळे विभागाच्या अज्ञानावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अकोला आणि वाशिम जिल्ह्यातील एसटीच्या विभागीय कार्यालयाने केलेल्या एका गंभीर चुकामुळे वाद उभा राहिला आहे. 26 जानेवारी हा गणतंत्र दिन असतानाही एसटी विभागाच्या शासकीय आदेशात त्याचा उल्लेख स्वातंत्र्य दिन म्हणून करण्यात आला आहे. राज्य परिवहन मंडळाच्या अकोला विभागाकडून दोन्ही जिल्ह्यातील एसटी कार्यालयांना पाठवण्यात आलेल्या या आदेशामुळे गोंधळ उडाला आहे. या आदेशानुसार 26 जानेवारीच्या ध्वजारोहण सोहळ्यासाठी सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र त्यात गणतंत्र दिनाऐवजी स्वातंत्र्य दिनाचा उल्लेख करून एसटी विभागाने स्वतःच्या अज्ञानाचे प्रदर्शन केले आहे. स्थानिक कर्मचाऱ्यांनी आणि काही तज्ज्ञांनी या चुकीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरकारी कार्यालयांमधील असंवेदनशीलता आणि अज्ञान यामुळे भारतीय संविधान आणि राष्ट्रीय महत्त्वाच्या दिवसांचा अवमान होतो, असा आरोप काही कर्मचारी संघटनांनी केला आहे. या प्रकरणामुळे विभागातील शिस्त आणि शासकीय आदेशांचे योग्य पालन होत असल्याबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने यावर तातडीने स्पष्टीकरण देऊन जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी कर्मचारी संघटनांकडून केली जात आहे. या चुकीमुळे एसटी विभागाची प्रतिमा मलिन झाली असून भविष्यात अशा गंभीर चुका होणार नाहीत याची खबरदारी घेण्याची गरज आहे. राष्ट्रीय महत्त्वाच्या दिवसांबद्दल संवेदनशीलता राखली गेली पाहिजे.